मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, नरेंद्र मोदींच्या भाषण कलेची जितकी प्रशंसा आपण करावी तितकी कमीच आहे आणि मी तर त्यांचा इतका मोठा चाहता आहे आणि हे तुम्हाला सुद्धा माहितीच आहे, मला पुन्हा एकदा समजावून सांगण्याची गरज नाही. कारण नरेंद्र मोदींनी हिंदी भाषेवर जी महारत मिळवलेली आहे ती खरंच आश्चर्य करून सोडणारी आहे. कारण ज्या व्यक्तीची हिंदी ही मातृभाषा नाही आहे, कारण जसं की सगळ्यांना माहिती आहे की Narendra Modi हे मूळचे गुजरातचे, गुजराती ही त्यांची मातृभाषा आहे. त्यांच्या घरात गुजराती लहानपणापासून बोलली जात होती. हिंदी भाषेशी त्यांचं लांब लांबपर्यंत कोणत्याही प्रकारचं नातं नाही आहे. पण आज Narendra Modi हिंदी भाषेत जी भाषणं करतात ती भाषणं येणाऱ्या 50 ते 100 वर्षांपर्यंत सुद्धा लोकं ऐकतील, त्या भाषणांमधून प्रेरणा घेतील, इतकी त्या भाषेवर प्रभुत्व नरेंद्र मोदींनी मिळवलेलं आहे. आणि कमी शब्द वापरून सुद्धा इतके मोजके वाक्य Narendra Modi बोलतात आणि असं जाळं विरोधी नेत्यांसाठी पसरवतात की त्या जाळ्यात अलगदपणे विरोधी आणि खास करून काँग्रेसचे नेते अडकतात की त्यांना कळत नाही की Narendra Modi यांच्या वक्तव्यावर उत्तर द्यावं तर काय द्यावं. आणि असंच नेमकं वार काल हरियाणामध्ये नरेंद्र मोदींनी पुन्हा एकदा Rahul Gandhi ंवर आणि काँग्रेसवर केलेलं आहे. काल हरियाणातल्या हिसार जिल्ह्यात त्या जिल्ह्यातलं पहिलं विमानतळाचं उद्घाटन करण्यासाठी Narendra Modi गेलेले होते आणि तिथं भाषण करताना नरेंद्र मोदींनी इतकं स्पेसिफिक काँग्रेसच्या संदर्भात आणि Rahul Gandhi ना टोला लगावताना एक वक्तव्य केलेलं आहे की ते वक्तव्य ऐकून काँग्रेसचे सगळेच नेते इतके बावचळलेत की त्यांना उत्तर द्यावं काय हे कळत नाहीये. कारण वक्फच्या अमेंडमेंट बिलच्या संदर्भात जे एक हिंसाचार पश्चिम बंगालमध्ये पसरलं आहे आणि पुन्हा एकदा म्हणजे एक 7-8 महिन्याचा गॅप आला की तो नरेटिव्ह बिल्ड केला जातो ना की Narendra Modi म्हणजे मुसलमानांच्या विरोधातले नेते, मुसलमानांवर भारतात अत्याचार होत आहे, हा जो नरेटिव्ह आहे जेव्हा मीडियाला काहीच नसतं तेव्हा नरेंद्र मोदींच्या विरोधात अशा बातम्या 8-8 महिन्यांनी अशा गॅपनी या बातम्या पेरण्याचा प्रयत्न होतो आणि पुन्हा एकदा त्याच बातम्या आपल्यामध्ये पसरवण्याचा प्रयत्न होतोय. मग त्याच्यावरच एक उत्तर देताना किंवा काँग्रेसला प्रतिप्रश्न करताना नरेंद्र मोदींनी एक वक्तव्य केलं. त्यांनी म्हटलं की देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर वक्फ कायदा जो आहे तो 2013पर्यंत लागू होता. त्याच्यात 2013मध्ये काँग्रेसने बदल केला आणि 2013मध्ये काँग्रेसने फक्त मतं मिळवण्यासाठीच त्या कायद्यामध्ये बदल केलेला होता आणि इतके अविरत जी ताकद आहे ती त्या वक्फ बोर्डला देऊन ठेवली की हिंदू मंदिरांवर सुद्धा वक्फ बोर्ड आता क्लेम करायला लागलेलं होतं. आणि मग बाबासाहेबांचं संविधान इतकं वारेमाप वक्फ बोर्डला ताकद देऊन काँग्रेसने उद्ध्वस्त केलं असं नरेंद्र मोदींनी म्हटलं. आता यापुढे नरेंद्र मोदींनी जे वक्तव्य केलंय ते खरंच ऐकण्यासारखं आहे.
त्यांनी म्हटलं की congress म्हणते की हे मुसलमानांच्या हितासाठी केलं, म्हणजे 2013चं अमेंडमेंट हे मुसलमानांच्या हितासाठी होतं असं congress चं मत आहे. मग मोदी म्हणतात की मी त्यांना विचारू इच्छितो की जर congress ला मनापासून मुस्लिमांबद्दल थोडीशीही सहानुभूती असेल तर त्यांनी एका मुस्लिमाला त्यांच्या पक्षाचा अध्यक्ष बनवावा, परंतु त्यांचे नेते असं कधीच करणार नाहीत. आणि मित्रांनो, हे जे वक्तव्य नरेंद्र मोदींनी दिलंय हे अगदी congress च्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे, अगदी जखमेवर एकदम पुन्हा एकदा घाव करण्यासारखं आहे. कारण आजपर्यंतचा इतिहास जर तुम्ही बघाल तर congress या पक्षाने मुसलमानांचं फक्त नुकसान केलेलं आहे. आज मुस्लिम त्यांना जरी BJPच्या विरोधात मतं देत असली किंवा Narendra Modi हा नेता एका बाजूला आहे तर ह्याच्या विरोधात मतं द्यायची आहेत म्हणून ती मतं congress ला जात असतील, पण इतिहासाकडे, डेटाकडे जर पाहिलं तर bjp ही आजपर्यंतचा सगळ्यात मोठा पक्ष ठरलेला आहे ज्यांनी मुसलमानांसाठी काम केलेलं आहे. आज सरकारी योजना जर तुम्ही बघाल, आज जनधन अकाउंट्समध्ये बघाल किंवा जी मुद्रा योजना आहे किंवा घरं बांधून देण्याची योजना आहे, त्यात SC ST पेक्षाही सगळ्यात जास्त वाटा हा मुसलमानांचा. आणि मला काही वेगळं सांगण्याची गरज नाही आहे की या योजना जेव्हा लोकांना अवेलेबल केल्या जातात किंवा एखाद्या ग्रुपला समजा गॅस देण्याची योजना आहे किंवा घर बांधून देण्याची योजना आहे, काही पैसे देण्याची योजना आहे, तर त्याच्यात जात, धर्म या गोष्टी बघितल्या जातात आणि अगदी प्लॅनिंगनुसारच या ग्रुपची आखणी केली जाते आणि मग ज्या लोकांची आपल्याला मतं हवी आहेत अशा प्रकारची आखणी करूनच ती योजना लागू करण्याचा प्रयत्न हा सरकारचा असतो. त्यामुळे जेव्हा मुस्लिम हे SC ST पेक्षा सुद्धा या योजनांमध्ये जास्त भागीदार असतात तेव्हा Narendra Modi हे कशासाठी मुसलमानांना इतका फायदा करून देण्याचा प्रयत्न करतायत हे अगदी स्पष्ट होतं. कारण congress मुळे मुसलमानांमध्ये इतकी अराजकता पसरलेली आहे सध्या. कारण आज जर मुस्लिम दगडफेक करताय तर त्यामागचं कारण हे congress आहे. congress ने जर उचित योजना आणून जर मुसलमानांच्या भल्यासाठी या वक्फ बोर्डच्या प्रॉपर्टीचा उपयोग केला असता तर कदाचित मुसलमानांना पंक्चर साठावं लागलं नसतं. हे वक्तव्य सुद्धा नरेंद्र मोदींनी कालच्या भाषणामध्ये केलंय आणि हे खरंच सत्य आहे, पूर्णतः सत्य आहे. congress ने मुद्दामून मुसलमानांना गरीब ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण मुसलमानांना शिकवलं, जर मुस्लिम शिक्षित झाले आणि त्यांना कळायला लागलं की congress ने आपला आजपर्यंत फायदा उचललाय तर त्यांच्यासाठी रस्त्यावर हिंसाचार कोण करणार ना, congress साठी दगडफेक कोण करणार, नरेंद्र मोदींना शिव्या कोण देणार जर मुसलमान शिकायला लागले. त्यामुळं त्यांना मुद्दामून अशिक्षित ठेवण्यात आलं. जेव्हा इतर धर्मांची लोकं, इतर जातींची लोकं जेव्हा उच्च शिक्षित होत होती, इंजिनियर होत होती, डॉक्टर होत होती, वेगवेगळ्या कला क्षेत्रांमध्ये आपल्या मोठमोठी कामगिरी करून दाखवत होती, तेव्हा मुसलमानांची युवा पिढी, युवा मुलं काय करत होती तर मदरसामध्ये कुराण वाचण्याचं काम करत होती. आणि कुराण वाचून काय भेटलं, काय भेटलं? फक्त दगडफेक करण्यासाठीच यांना अशा प्रकारचं शिक्षण हे मदरसामध्ये देण्यात येत होतं आणि ते शिक्षण मुसलमानांनी घ्यावं अशा प्रकारची परिस्थितीच congress ने निर्माण केलेली होती.
त्यामुळे जेव्हा Narendra Modi म्हणतात की इतकं जर मुसलमानांविषयी प्रेम आहे तर तुमच्या पक्षाचा अध्यक्ष एखाद्या मुसलमानाला बनवून दाखवावं. आणि हे वक्तव्य दिल्यानंतर मला आश्चर्य झालं की congress च्या वेगवेगळ्या नेत्यांना आज उत्तर देता येत नाही की यावर बोलावं तर काय बोलावं. कारण मागच्या एक 3-4 वर्षांपासून जे नरेटिव्ह पसरवण्याचा congress ने प्रयत्न केला आहे की मुसलमानांचे वाली हे आम्हीच आहोत आणि bjp म्हणजे मुसलमानांवर अत्याचार करणारा एक पक्ष. आजपर्यंत मुसलमानांवर जर कोणत्या पक्षाने सगळ्यात जास्त अत्याचार केला असेल, कुठल्या नेत्यांनी सगळ्यात जास्त मुसलमानांना मारलं असेल तर तो Narendra Modi आहे. अशा प्रकारची पिक्चर जी मीडियामध्ये आज बनवली गेलेली आहे त्यामागचं कारण हे congress आणि Rahul Gandhi आहेत. मग Narendra Modi ना विलन बनवलं तर Narendra Modi विलन आणि आम्ही हिरो आहोत, तर जर आम्ही हिरो आहोत तर तुमच्या पक्षाचा अध्यक्ष हा मुस्लिम का होत नाही, हा प्रश्न खरंच व्हॅलिड आहे. आणि Rahul Gandhi ना आणि त्यांच्या नेत्यांना या प्रश्नाचं उत्तर आज देता येत नाहीये, कारण आजपर्यंत फक्त मुसलमानांचं नुकसान होण्यासाठीच त्यांनी काम केलेलं आहे. जेव्हा शहाबानोच्या केसमध्ये कोर्टाने मुसलमानांच्या भल्यासाठी एक निर्णय दिला की मुस्लिम पुरुषांनी स्त्रीला जर तलाक दिलं तर तिला सुद्धा पोटगी द्यावी लागेल, या निर्णयाला लोकसभेमध्ये पलटवणारे राजीव गांधी होते. आणि हा निर्णय समाजाच्या भल्यासाठी नव्हता, तर congress ला मतं मिळवण्यासाठी जे कट्टरपंथी लोक आहेत, जे मौलाना लोक आहेत ना, त्यांना परसुएट करण्यासाठी, त्यांना इन्फ्लुएन्स करण्यासाठी, त्यांची मतं मिळवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला होता. आणि विचार करा, या निर्णयाने राजीव गांधींनी जो सुप्रीम कोर्टचा निर्णय लोकसभेत पलटवला त्या निर्णयामुळे मुस्लिम महिलांचं भलं झालं की नुकसान झालं? याचा विचार केल्यानंतर एवढी गोष्ट मात्र स्पष्ट होते की आजपर्यंत जे मुस्लिम समाजामध्ये गरिबी पसरली आहे, आजपर्यंत जे आपण म्हणतो की मुस्लिम युवा हे फक्त टायर किंवा पंचर साफ करण्याचं काम करतात, हे कोणामुळे हा ठपका मुसलमानांवर बसलाय? यामागचं कारण फक्त congress आहे. जे Rahul Gandhi OBC, ST, SC यांच्या गोष्टी करतात, यांच्या वार्ता करतात, दिवस रात्र यांचे दावे देऊन भाषणं करत असतात. आज 3 राज्यांमध्ये यांची सरकार आहे congress ची. त्या तिन्ही राज्यांमध्ये जर बघाल, या पक्षाकडून जे मुख्यमंत्री नियुक्त केलेले आहेत ते मेजॉरिटी हे उच्चवर्णीय आहेत. हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सुक्खू हे धर्माने जरी शीख असले तरी जातीमध्ये जर त्यांना मोजण्याचा प्रयत्न केला तर ते राजपूत आहेत आणि राजपूत उच्चवर्णीय आहेत. आणि दुसऱ्या बाजूला तेलंगणामध्ये जे congress चे मुख्यमंत्री आहेत ते रेवनाथ रेड्डी, ते तर रेड्डी परिवाराकडून येतात. म्हणजे हा एक प्रकारचा तेलंगणातला राज परिवार आहे ज्यांनी शतक या प्रदेशावर, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या भागावर राज्य केलेलं आहे. विजयनगरच्या काळाच्या अगोदरपासून रेड्डी हा परिवार या प्रदेशावर राज्य करतोय आणि त्याच परिवाराशी संबंध ठेवणारे रेवनाथ रेड्डी सुद्धा एक आहेत. म्हणजे हे सुद्धा उच्चवर्णीय.
आणि तिसरं राज्य कर्नाटक, ज्या राज्यात काँग्रेसचे सरकार आहे, त्या राज्यात सुद्धा सिद्धारमैया जरी एक धनगर समाजाचे मुख्यमंत्री असले तरी त्यांच्या डोक्यावर नाचवण्यासाठी DK Shivakumar हे उपमुख्यमंत्री आहेत, जे की वोकालिगा या समाजाला बिलॉंग करतात. जरी ही जात आज OBC मध्ये असली तरी सुद्धा एक प्रकारे ही उच्चवर्णीयच आहे. कर्नाटकमध्ये वोकालिगा आणि लिंगायत या दोन जाती, दोन समाज कर्नाटकच्या राजकारणावर दबदबा ठेवणारे दोन या जाती आहेत. त्यामुळे राजकारणात कोण मुख्यमंत्री होईल, कोण उपमुख्यमंत्री होईल आणि कोणतं मंत्रिपद कोणाला भेटणार याचं सर्व निर्णय हे या दोन जातींतले लोक ठरवत असतात. त्यामुळे जेव्हा Rahul Gandhi ST, OBC आणि अशा मागासवर्गीय किंवा मागे पिछाडीवर असलेल्या जातींच्या गोष्टी किंवा वार्ता करत असतात, तेव्हा त्यांच्या सरकार असलेल्या राज्यांमध्ये मंत्रिपदावर कोणत्या जातीची लोकं बसली आहेत याचं उत्तर एकदा Rahul Gandhi ंनी दिलं पाहिजे. छाती आपटून दिवस रात्र बोंबा मारणारे, आम्ही जाती जनगणना करणार, आम्ही प्रत्येक जातीला न्याय मिळवून देणार असं बोंबा मारणारे Rahul Gandhi, त्यांची सरकार असणाऱ्या राज्यांमध्ये किती मागासवर्गीय जातींना त्यांनी न्याय दिलं हे समोर येऊन एकदा शरम असेल तर उत्तर द्यावं. मुसलमानांना आयुष्यभर भीक मागायला लावणारी congress आज हे दावा करते की मोदी हे मुसलमानांचे शत्रू आहेत. आज मी किंवा BJP हे हिंदुत्ववादी पक्ष जरी असला तरी सुद्धा आम्ही कधीही अशी अपेक्षा केली नाही की मुसलमानांवर मुद्दामून अत्याचार व्हावे किंवा त्यांना कधीही सरकारी योजनेचा उपयोग किंवा भलं होऊ नये. आम्ही मुसलमानांना मुसलमानसहित या भारताचं भलं व्हावं असाच विचार केलेला आहे. प्रत्येक व्यक्ती या भारतीय आहे. बाळासाहेब जे म्हणायचे की समोरचा व्यक्ती जेव्हा म्हणतो की मी मुस्लिम आहे तेव्हा आम्हालाही सांगावं लागतं की आम्ही हिंदू आहे. आणि त्यामुळं मग हे धार्मिक लढे जे भारतात लढवले जात आहेत हे मुसलमानांमुळे होतात. आणि अजूनही मी म्हणतोय, आज हे मुसलमानांना माहिती नाही आहे हे असं नाही आहे, मुसलमानांतील प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे की काँग्रेसने आपलं नुकसान केलेलं आहे, पण तरीसुद्धा मोदीला हे लोक मतं देणार नाहीत. आणि याचं उत्तर मी तुम्हाला अगदी ताजं उदाहरण देऊनच सांगतो. कालचीच घटना आहे. उत्तर आपल्या पश्चिम बंगालमध्ये ज्या प्रकारची हिंसा वक्फ अमेंडमेंट बिलवर सुरू आहे, तेव्हा एक न्यूज चॅनल एका मुस्लिम व्यक्तीची बाईट घेण्यासाठी गेला तर त्यांनी उत्तर दिलं की जे मुस्लिम लोक मोदीला मतं देतात ते सुद्धा काफीर आहेत. आणि त्यामागचं कारण त्या व्यक्तीने काय दिलं, तर मुस्लिम जे व्यक्ती आहेत ते मोदीला म्हणजे हिंदू असलेल्या व्यक्तीला जेव्हा मतं देतात तर ते सुद्धा हिंदू जितके काफीर कुराणमध्ये त्यांना सांगितलंय तितकाच अपराध या मुस्लिम लोकांचा सुद्धा आहे जे मोदीला मतं देतात किंवा BJPचे उमेदवार जे असतील त्यांना मतं देतात. त्यामुळं मी म्हणतोय की मोदींनी BJPनी कितीही मुसलमानांसाठी काम केलं, दिवस रात्र खपले, तरीसुद्धा मुस्लिम हे एकट्ठा कधीच BJPच्या खासदारांना, आमदारांना किंवा मोदीला मतं देणार नाहीत. हे अटल सत्य आहे, हे कधीच बदलणार नाही. मोदी हे अँटी मुस्लिम होते, आहेत आणि राहणारच. त्यांची छवी ही कधीच बदलणार नाही.
फक्त फरक एवढाच आहे की काँग्रेसला सुद्धा आज उत्तर हे Narendra Modi यांच्या प्रश्नावर देता येत नाहीये आणि हाच नरेंद्र मोदींचा विजय आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.